नमस्कार, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण मकर संक्रांती स्पेशल मस्त अशी खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी तिळाची वडीची रेसिपी पाहणार आहोत. ही वडी बनवण्यासाठी आपल्याला कुठलाही पाक बनवायची गरज नाही, त्यामुळे आपली जी वडी आहे ही अजिबात बिघडणार नाही. अगदी पहिल्यांदाच जरी बनवली तरीही 100% वडी परफेक्टच बनते. वडी बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. मस्त अशी खुसखुशीत ही वडी तयार होते. अगदी तोंडात टाकली की लगेच विरघळते, एवढी मस्त ही वडी तयार होते. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करून द्या आणि चॅनलवर माझ्या नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचे दिलेले जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा. सर्वात आधी वडीसाठी लागणारे साहित्य पाहून घेऊया. तर घरातली एक वाटी आपण फिक्स करायची आहे आणि त्याने सर्व साहित्य आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर एक वाटी अनपॉलिश तीळ घेतलेले आहे आणि सेम वाटीने एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. आता एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाण्यासाठी मी इथे 2 वाटी साधा गूळ घेतलेला आहे. चिक्कीचा गूळ नाही घेतलेला, तर साधा गूळ आपल्याला या वडीसाठी वापरायचा आहे. घरातली एकच वाटी फिक्स करायची आहे. जर तुमच्याकडे मेजरिंग कप असेल तर मेजरिंग कपाने सुद्धा हे साहित्य तुम्ही मोजून घेऊ शकता. तर सर्वात अगोदर आता आपण गॅसवर एक कढाई ठेवून घेऊया आणि त्यामध्ये सर्वप्रथम शेंगदाणे आपण छान असे खरपूस रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. सतत आपल्याला एकसारखे परतवून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती आपण हे शेंगदाणे छान खमंग भाजून घेणार आहोत. शेंगदाणेसुद्धा छान असे खमंग खरपूस भाजले गेलेले आहे. आता हे काढून घेऊया आणि थंड करून याची सालं काढून घ्यायची आहे. आता त्याच कढाईमध्ये आपल्याला तीळसुद्धा भाजून घ्यायचे आहे. तीळसुद्धा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती छान खमंग वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अजिबात सर्व जिन्नस आपल्याला मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे. मंद गॅसवरती पदार्थ भाजल्यामुळे त्यांना चवही छान येते आणि ते छान आतमध्येपर्यंत भाजले जातात आणि शक्यतो जाड तळाच्याच कढाईचा वापर करायचा आहे, त्यामुळे आपले पदार्थसुद्धा छान भाजले जातात. तर आपले तीळसुद्धा आता इथे भाजले गेलेले आहे. आता हे तीळ आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. तीळ थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचे आहे, जाडसर दळून घ्यायचे आहे. तर तीळ थंड होत आहे तोपर्यंत आपण पुढील तयारी करून घेऊया. तर ज्या ताटामध्ये आपल्याला वडी सेट करायची आहे त्याला तुपाने किंवा तेलाने अगोदरच ग्रीस करून ठेवायचं आहे, कारण मिश्रण गरम असताना आपल्याला ही प्रोसेस करायची नाही, कारण मिश्रण गरम गरम असताना ते आपल्याला लगेच ताटामध्ये सेट करायचं असतं. त्यामुळे ही तयारी आपल्याला अगोदरच करून घ्यायची आहे. तर तुपाने मी छान असे आता एका प्लेटला ग्रीस करून घेतलेलं आहे. आता ही प्लेट आपण साईडला ठेवून देऊया आणि पुढील प्रोसेस करून घेऊया. इथे आपले तीळसुद्धा थंड झालेले आहे, ते आता मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर जे शेंगदाणे आपण भाजून घेतलेले होते ते सुद्धा आपल्याला यामध्येच घालून घ्यायचे आहे. त्याचे सालं मी काढून घेतलेले आहे आणि ते सुद्धा तिळासोबतच आपल्याला जाडसर याची पावडर तयार करून घ्यायची आहे. बारीक पावडर केली तरीही चालेल. मिक्सर बंद चालू बंद चालू करत आपल्याला याची पावडर तयार करून घ्यायची आहे. या पद्धतीमध्ये तुम्ही पाहू शकता.
मिक्सर आपल्याला एकदाच फिरवायचा नाही तर बंद चालू बंद चालू करत पल्स मोडवरती आपल्याला याची पावडर तयार करून घ्यायची आहे, नाहीतर तेल आणि तिळाचं तेल जे आहे हे रिलीज होतं. त्यासाठी मिक्सर बंद चालू बंद चालू करतच याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. आता एका भांड्यामध्ये ही तयार केलेली जी पावडर आहे ती काढून घेऊया आणि लगेचच आपण आता या वडीसाठी लागणारा पाक आहे तो तयार करून घेऊया. तर ह्यासाठी आपल्याला कडक पाक तयार न करता कच्चा पाक तयार करायचा आहे, म्हणजे जो गूळ आहे तो आपल्याला फक्त वितळून घ्यायचा आहे. तर सर्व जी वाटलेली पावडर आहे ती मी एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. आता सेम कढाईमध्ये आपल्याला एक चमचाभर साजूक तूप घालायचं आहे. तूप टाकल्यामुळे आपली जी चिक्की आहे मस्त अशी खुसखुशीत तयार होते, त्यामुळे मी इथे एक मोठा चमचाभर तूप टाकलेला आहे. तूप गरम झालं की लगेचच आपण यामध्ये जो मोजून घेतलेला गूळ आहे तो आपण यामध्ये घालायचा आहे. म्हणजे एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी तिळासाठी आपल्याला बरोबर 2 वाटी एवढा गूळ लागलेला आहे. साधा गूळ घ्यायचा आहे. याची ही वडी बनवण्यासाठी चिक्कीचा गूळ वापरला तर आपली जी वडी आहे ही चिवट होईल किंवा दाताला चिकटेल, त्यासाठी शक्यतो मऊ जो गूळ असतो तोच आपल्याला या वडीसाठी वापरायचा आहे. आता हा गूळ आपल्याला मंद गॅसवरती वितळून घ्यायचा आहे. तर वितळण्यासाठी आपल्याला साधारणतः 1 ते 1.5 मिनिटं हा एवढा वेळ लागलेला आहे. 1 ते 1.5 मिनिटामध्ये हा गूळ वितळला जातो. पाकसुद्धा आपल्याला मंद गॅसवरतीच करायचा आहे. तर आपला इथं कच्चा पाक तयार झालेला आहे. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरती आपण जी पावडर तयार करून घेतलेली होती ती आता या पाकामध्ये टाकून घ्यायची आहे. आता हे मिश्रण आपल्याला फटाफट मिक्स करायचं आहे, कारण गूळ जो आहे हा लगेच कडक होतो आणि कडक जर झाला तर आपली जी चिक्की आहे ही व्यवस्थित सेट होणार नाही किंवा आपल्या वडीला जसं बाइंडिंग पाहिजे तसं बाइंडिंगसुद्धा येणार नाही. त्यामुळे ही प्रोसेस आपल्याला खूप फास्ट करायची आहे. गॅस कुठेही वाढवायचा नाही, मंद गॅसवरतीच आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्स करायचं आहे. मंद गॅस करून आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी हे सतत परतवत राहायचं आहे. हे जे मिश्रण आहे हाताला थोडंसं मिक्स करत असताना जड जाणवायला लागलं तेव्हा समजायचं आपलं वडीसाठीचं जे मिश्रण आहे हे तयार झालेलं आहे. हे मिश्रण आपल्याला जास्तही शिजू द्यायचं नाही आणि कमीही शिजू द्यायचं नाही. जर जास्त शिजलं गेलं तर गूळ कडक होतो आणि वड्या व्यवस्थित कट होत नाही किंवा वड्याही व्यवस्थित पडत नाही, आणि कमी शिजलं तर वड्या व्यवस्थित होतच नाही. तर त्यासाठी हे मिश्रण शिजणं व्यवस्थित शिजणं फार गरजेचं आहे. त्यामुळे ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. मंद गॅसवरतीच हे मिश्रण शिजून द्यायचं आहे. तर आपलं हे आता रेडी झालेलं आहे. ग्रीस केलेले आता तुपाच्या प्लेटमध्ये हे आपल्याला काढून घ्यायचं आहे सेट होण्यासाठी. तर पटापट आपण हे मिश्रण आता ह्या ताटामध्ये काढून घेऊया आणि पसरवून घेऊया. हे मिश्रण जर थंड झालं तर याच्या वड्या व्यवस्थित पाडता येत नाही किंवा ते व्यवस्थित सेटसुद्धा होत नाही, तर ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. गरम गरम असतानाच हे आपल्याला ग्रीस केलेल्या तुपाच्या प्लेटमध्ये हे पसरवून घ्यायचं आहे. तर सर्व मिश्रण मी आता ह्या प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे.
स्पॅच्युलाच्या मदतीने हे मी छान व्यवस्थित सेट करून घेणार आहे. तर आपलं मिश्रण व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता हे आपण अर्ध्या तासासाठी असं साईडला ठेवून देऊया आणि हलकंसं गरम असतानाच याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायचं आहे. पूर्णपणे जर थंड झालं तर याच्या वड्या व्यवस्थित कट करता येणार नाही, त्यामुळे हलकंसं गरम असतानाच आपल्याला हे मिश्रण याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. तर इथं आपला अर्धा तास झालेला आहे, मिश्रणसुद्धा छान व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता सुरीच्या मदतीने आपण याच्या वड्या ज्या आहे ह्या कट करून घेऊया. इझिली वड्या ज्या आहे ह्या कट होत आहे, मस्त अशा वड्या कट होत आहे. खुसखुशीत ह्या वड्या तयार होतात, अगदी तोंडात टाकताच विरघळतात. फक्त आपल्याला जे मिश्रण आहे हे शिजवत असताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. ते जर जास्त शिजलं गेलं तर आपला जो गूळ आहे हा कडक होतो आणि त्याच्या वड्या व्यवस्थित पडल्या जात नाही. त्यामुळे मिश्रण शिजवत असताना आपल्याला गॅस मंद करूनच हे मिश्रण हलकंसं घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आणि मिश्रण शिजलं की लगेचच आपल्याला ते ताटामध्ये सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. या वड्या बनवून तुम्ही महिना ते 2 महिने आरामात स्टोअर करून ठेवू शकता. ह्या 2 ते 3 महिने आरामात टिकल्या जातात. तर आपल्या सर्व ज्या वड्या आहेत त्या छान अशा कट करून झालेल्या आहेत. आता एक वडी तुम्हाला मी काढून दाखवते. मस्त अशी आपली खुसखुशीत ही वडी तयार झालेली आहे. अगदी तोंडात टाकताच ही वडी विरघळली जाते. खायला तर अतिशय टेस्टी आहे आणि थंडीमध्ये तीळ आणि गूळ आवर्जून खावा. त्यामुळे अशा पद्धतीची वडी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. सगळ्यात सोपी वडी बनवण्याची ही पद्धत आहे. पहिल्यांदा जरी बनवली तरीही तुमची अजिबात बिघडणार नाही, अगदी परफेक्ट बनली जाईल. कारण यासाठी आपल्याला कुठलाही पाक बनवायचं टेन्शन नाही, कारण बऱ्याच वेळेला पाक जर बिघडला तर आपल्या ज्या वड्या आहे ह्या बिघडतात. त्यामुळे ही वडी बनवण्यासाठी पाक बनवायची अजिबात गरज नाही, त्यामुळे वडी बिघडणार नाही याची खात्री आहे. तर अशा पद्धतीने ही वडी नक्की ट्राय करून पहा आणि कशा झाल्या तुमच्या वड्या ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका.
वडी बनवण्याची अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. 10 मिनिटात तुम्ही ही वडी बनवू शकता आणि वयस्कर माणसंसुद्धा ही वडी खाऊ शकता. बिनपाकाची ही वडी आहे, त्यामुळे तुमची वडी अजिबात बिघडणार नाही. पहिल्यांदा जरी ट्राय केली तरीही तुमची वडी खुसखुशीत तयार होईल, अगदी तोंडात टाकताच विरघळेल. तर घरी या मकर संक्रांतीला जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते सुद्धा नक्की कळवा. तर आता एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते.
वडा एकदम खुसखुशीत अशा तयार झालेल्या आहे. तर या मकर संक्रांतीला जरूर ट्राय करून पहा. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनल जर नवीन असाल आणि चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.